हॅलो एव्हरीवन, शिव किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज मी गुळांबा बनवणार आहे, जो की आपण जेवताना सगळ्यांनाच आवडतो तोंडी लावायला. आणि हा फक्त आपण उन्हाळ्यातच बनवू शकतो, कारण की आंबे कैऱ्या हे उन्हाळ्यातच येतात. तर यासाठी मी कैऱ्या धुवून घेतलेल्या आहेत आणि याची वरची साल काढून घेते. अशी सगळ्या कैऱ्यांची काढून घ्यायची आणि सगळं किसून घ्यायच्यात. थोड्याशा जाड यानेच किसायचं आहे आणि याच्या कोळी सेपरेट करून घ्यायच्या आहे. तर अशा प्रकारे हा सगळा किस मी काढून घेतलेला आहे कैरीचा. आणि जेवढा किस होतोय त्याप्रमाणेच तेवढाच गूळ आपल्याला घ्यायचा आहे. आणि त्यानंतर एका मोठ्या कढईमध्ये मी तूप घेतलं आहे, खाली चिकटू नये म्हणून. आणि आता हा किस त्यात आपण थोडा परतून घेणार आहोत. थोडा परतल्यावर आपण यात गूळ ॲड करणार आहोत. नंतर हलवून घ्यायचं याला. गूळ टाकल्यावर याचं पूर्ण पाणी सुटतं आणि एकदम पातळ होतं ते असं. नंतर याला पूर्ण हे पाणी आटेपर्यंत आपण गॅसवरच ठेवणार आहोत. याला टाईम लागतो थोडा. तर साईडला आपण ही विलायचीची अशी बारीक पावडर करून घेऊया. विलायचीने छान फ्लेवर येतो याला. आणि होत आल्यावर यात विलायची ॲड करायची, स्टार्टिंगला नाही करायची, नाही तर वास चालला जातो विलायचीचा. अशा प्रकारे आता साधारणतः अर्ध्या तासाने ही गुळांबा झालेला आहे. तुम्ही पाहू शकता याच्यात पाण्याचं प्रमाण थोडंही नाही दिसत आहे, आता पूर्ण घट्ट असा बनलेला आहे. तर पाणी राहूच नाही द्यायचं यात, नाहीतर तो वर्षभर टिकत नाही. हा गुळांबा थंड झाल्यावर तुम्ही एका काचेच्या बरणीमध्ये एक वर्षभर टिकून ठेवू शकता आणि रोज जेवताना तोंडी लावू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच खात राहा आणि खुश राहा. Thank you.